संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या मागे लागलेले आहेत आणि मी एकटा आहे असं भासवणं म्हणजे सहानुभूती मिळवण्याचं काम आहे, अशा शब्दात शरद पवारांनी अजित पवारांना टोला लगावला. आपल्याला कुटुंबात एकटं पाडलं अशी भावना अजित पवारांनी व्यक्त केली होती. यावर शरद पवारांनी हे प्रतिउत्तर दिलंय.
बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर, आणि त्यामुळं मी काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे, पण एवढं इतरांच्या करता करू, जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा.
उमेदवार कोणी असेल, निवडणुकीत मतदारांची साथ मागण्याचा अधिकार आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी काय केलं असेल तर केलं असेल, पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या एका बाजूला आहेत आणि मीच एकटा असं सांगणं याचा अर्थ लोकांना स्वतः भावनात्मक भूमिका मांडून त्यांची सहानुभूती ही मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतो.